नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया lagnanantar hoilach prem या मालिकेचा. नंदिनी युगला विचारते काय प्रॉब्लेम आहे, तर युग तिला असंच काहीतरी उत्तर देतो. नंदिनी म्हणते तू मला सांग, हेच कारण होतं ना, आणखी काही लपवत नाही आहेस ना माझ्यापासून? युग विचारतच पडतो आणि नंदिनी पण खूप टेन्शनमध्ये येते. इकडे रम्या आणि वसुआत्या चांगल्याच खुश होत असतात. वसुआत्या म्हणते ही गोष्ट युग कुणालाही सांगणार नाही आणि बरोबर याच गोष्टीचा आपण फायदा करून घ्यायचा आणि यामध्ये नंदिनीला अडकवायचं. इकडे मानिनीची मैत्रीण परत काव्याला बघते आणि मानिनीला तिथे बोलावून घेते. मानिनी तिथे येते तर तिची मैत्रीण तिला एका टेबलजवळ घेऊन जाते. त्यावर जे के लिहिलेलं असतं. मानिनी ते बघून खूपच शॉक होते आणि म्हणते के फॉर काव्या. मानिनी म्हणते आणि जे म्हणजे? तिची मैत्रीण म्हणते तू घरी जाऊन काव्यालाच विचार ना. मानिनीला खूपच राग येत असतो काव्याचा. आता खरं जिवा काव्याचं सत्य समोर येईल का सर्वांसमोर, हे खरंच बघण्यासारखं असेल. असेच प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.